प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की मला मला बोलावंसं, पण आणि इथं मंचावर मोकळं बोलण्यासाठी मी सादर आमंत्रित करते कल्याणी.
नमस्कार, माझे नाव कल्याण कृष्ण आडे. आजच्या परिपाठांतर्गत आजचा विषय आहे शब्द. एक एक शब्द जोडून वाक्य बनतात आणि आपण ते वाक्य बोलतो पण. आणि मित्रांनो, तुम्ही विचार करा, जर शब्द नसते तर काय झालं असतं? आपल्याला बोलता आल्या नसत्या. त्या शब्दांना जोडून अनेक भाषा आपल्या या जगामध्ये आहेत. जसं की इंग्लिश आहे, हिंदी आहे, मराठी, गुजराती, तेलुगू अशा अनेक भाषा शब्दांनी जुडून जुडून बनल्या आहेत. आणि आपल्यासाठी शब्द हा फार महत्त्वाचा आहे. शब्द जर नसते तर आपण एकमेकांना बोलू पण शकलो नसतो. आता मी त्यांच्याच विषयी बोलत आहे, पण जर शब्द नसते तर मला आत्ता पण बोलता आलं नसतं. आणि आपण रोजच रोजच बोलतो, पण आपल्याला ते पण बोलता आलं नसतं, कारण की शब्द फार महत्त्वाचे आहेत. जे मुके आहेत त्यांना कसं कळालं असेल की त्यांना दुसऱ्यांचा स्पर्श किंवा ते ॲक्टिंग करतात, ते मुके आहेत पण ते ॲक्टिंग खूप छान करतात. जर आपल्याला शब्द नसते तर आपल्याला पण त्यांच्यासारखीच ॲक्टिंग करावी लागली असती. आणि आपण खूप नशीबवान आहोत की आपल्यासाठी ह्या पूर्ण जगामध्ये शब्द आहेत. आणि ज्याच्या त्याच्या देशामध्ये अनेक अनेक भाषा आहेत. आपल्या देशामध्ये आज खूप साऱ्या भाषा आहेत, जे की आपण त्या जागी जर गेलो तर तिथले माणसं ते बोलतात आणि आपल्याला वेगळं वाटतं. पण मित्रांनो, ते सुद्धा आपल्यासारखेच आहेत आणि आपण एकमेकांना ओळखू शकतो. आपल्यासारखी जर भाषा ते बोलले तर आपल्याला कळतं की ते आपल्यासारखेच आहेत. आणि आपण भाषा वेगळी आहे म्हणून आपण एकमेकांना दूर पण नाही करायला पाहिजे. आणि भाषा जरी वेगळी वेगळी असेल तर आपण एकच आहोत. त्याला पण एकच एकच नाक आहे, आपल्याला पण एकच आहे. त्यांना पण दोनच डोळे आहेत, आपल्याला पण दोनच डोळे आहेत. म्हणून आपण भाषांना घेऊन त्यांच्याशी युद्ध नाही करायला पाहिजे. आणि जे काही शब्द असतात किंवा शब्दांना जोडून जोडून भाषा असतात ते आपण रोज रोज बोलल्या पाहिजेत, कारण की ते जर नाहीच बोललं तर त्या पूर्ण भाषा आणि शब्द नष्ट होतील. धन्यवाद.